नमस्कार मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद जळगावमध्ये भरती निघाली आहे त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. माझं नाव आहे दीपक आणि तुम्ही पाहत आहात तुमचा मित्र यूट्यूब चॅनल. जर तुम्ही कायद्याचं शिक्षण घेतलेलं असेल आणि सरकारी संस्थेमध्ये जबाबदारीचं काम करायचं स्वप्न असेल, तर ही माहिती तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. जिल्हा परिषद जळगाव येथे विधी अधिकारी पदासाठी भरती सुरू झाली आहे. पद फक्त एकच आहे, पण काम जबाबदारीचं आहे. परिषदेच्या कायदेशीर बाबतीत मार्गदर्शन करणं, केस हाताळणं आणि सल्लागार म्हणून काम करणं. पगारसुद्धा वाईट नाही, पस्तीस हजार रुपये प्रतिमाह मिळतो. दहा जुलै दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे, त्यामुळे वेळ न घालवता तयारीला लागा. चला, आता थोडं पात्रतेबद्दल बोलूया. तुमच्याकडे एल एल बी पदवी असावी, उच्च न्यायालयात किमान दहा वर्षांचा अनुभव आणि जिल्हा पातळीवर तीन वर्ष कायदेशीर कामाचा अनुभव असायला हवा. तुमचं वय पंचेचाळीस वर्षाच्या आत असेल तर मग अजिबात वेळ न घालवता या संधीचा विचार करा. ही संधी तुमच्यासाठीच आहे. अर्ज कसा करायचा हे मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी अर्ज नीट भरून घ्या. एल एल बी प्रमाणपत्राची झेरॉक्स तयार ठेवा. अनुभवाचे आवश्यक पुरावे पण सोबत लावा. ओळखपत्र आणि पासपोर्ट साईज फोटो द्यायला विसरू नका. हे सगळं व्यवस्थित करून अर्ज पोस्टाने पाठवायचा आहे. पत्ता असा आहे: सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषद कार्यालय, जळगाव. हे सगळं दहा जुलैच्या आत पोहोचायला हवं, म्हणून शेवटच्या तारखेची वाट न पाहता, वेळ न घालवता लगेच पाठवा. ही संधी पूर्णपणे कंत्राटी पदासाठी असली तरी सरकारी क्षेत्रात अनुभव मिळवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तुमचं रिझ्युमे मजबूत होतं आणि भविष्यातील संधींसाठी तुमचं एक पाऊल पुढं जातं. मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही कायदेशीर क्षेत्रात काम करत असाल किंवा सरकारी नोकरीचा अनुभव घ्यायची इच्छा असेल, तर ही भरती तुमच्यासाठी एकदम योग्य आहे. निर्णय घ्या, पण वेळ न घालवता तो घ्या. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, तुमच्या मित्रापर्यंत ही माहिती शेअर करा आणि तुमचा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे दीपक, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन सरकारी भरतीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.